नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण केतकीला वेलास्ताच्या गावामध्ये. तर खेकडे पकडायला आलो आहे आणि डोंगरा साईडला आलो आहे भरपूर लांब, कारण ह्या साईडला आहे ना मोठ्या साईजचे खेकडे भेटू शकतात आपल्याला. तर हेच खेकडे आपण संध्याकाळचे मस्त बनवणार सुद्धा आहोत. तर आपल्याला रेसिपी पण आज बघायला भेटणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण आहे ना पहिले खेकडे उकरून घेऊ पटापट. आणि आपल्यासोबत आहे पारू आहे इकडं, पार्थ, प्रसाद आहे आणि निखिल आहे. तर मजा येणार आज खेकडे उकरायला पण. बघूया आपल्याला किती भेटत आहेत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट आहे ना सुरुवात करूया पहिले. झाली चालू? बारीकशी पहिलीच आपली बोनी झाली. पहिली बोनीला आहे ना बऱ्यापैकी खेकडे भेटले बघा. चला मोठी असली तर. हाय पारू, बिल गेला ना? हा? दगड बघ केवढे आतमध्ये, जाम मोठी दगड आहे. भरपूर बिल गेला आतमध्ये.
किती खोल गेलाय बा आतमध्ये.
करतो बघ मी खोदायचो. जरा टाइम असता ना तर बिल पॅकच केला असता. हे टाइम नाही ना, बिल पॅक केला तर 100% भेटतील त्या. तसंच करायला लागेल. बघू आपण इकडे एक दिवशी.
हे बघ काढलं.
हे घे ना. ठेव आता कशात तरी पिशवीत.
आपण राखी.
कित्येक भेटली, बऱ्या साईजची आहे. बिलं गेलेत ना, भरपूर मोठी मोठी बिलं गेलेत. त्यासाठी आपल्याला पूर्ण भरपूर मेहनत करावी लागेल त्याला. बघा प्रसाद तिकडे काढतोय. तिकडे आहेत ना भरपूर मोठी मोठी बिलं आहेत. हे बघा, इथे एक मस्त आपल्याला साईजची भेटले खेकडी. हो, मस्त मोठ्या साईजची आहे बघा. लागोपाठ आपल्याला पटापट भेटल्या. हे बघ, कारण इथं बिलं आहेत ना, भरपूर बिलं आहेत. आणि ही मेन जागा म्हणजे आपली केतकीची, जिथं तुम्हाला बघू शकता इकडं, इथं बघू शकता तुम्ही किती इथं केतकीची झाडं आहेत. आणि ह्याच्यावरती आहे ना साप वगैरे जास्त असतात. ह्या बघा, हे माझ्या पाठी बघा, भरपूर आहेत. तर तिथेच आज आपण खेकडे पकडायला आलोय आणि तिकडे चांगली बिलं आहेत. काटे लागतात ना, एकदम डेंजर लागतात. म्हणजे खेकडे कमी चावलेत, पण ते काटे लागलेत ना, भरपूर काटे लागले. सगळ्यांच्या लागले, निखिलच्या पण लागले, माझ्या पण, पारूच्या पण आणि प्रसादच्या पण. ती बघ त्याने काढला, दाखव. ओके, तर आपण लागोपाठ आहे ना इकडे पटापट खेकडे भेटले बघा. बघा, सफेद खेकड्या भेटला आपल्याला बिलात. निखिल आहे, मी आहे आणि पारू आहे, सगळे आहो मी. हो येते. बिर्याणी बनवायची आज. ठीक आहे, चला. तर खेकडी लागली मस्त पैकी. ही बघा, बघू शकता, मस्त साईज भेटली परत, एक नंबर. चला, तसा नाही पकडायचा, तसा नाही, वरती शेंडे पकडायचा. दोन होते हा, जमतच नाही. पण यायला ह्या दगडीत गेले आतमध्ये, मोठ्या दगडीत. काढायला भरपूर कठीण आहे. तिकडून तिकडून गेली पण नाही तिला.
चला. थांब, थांब, थांब. हा, असे चार पकडायचे हो. ओके, मस्त झालं ना. पिशवी पण आपली गाडीवरतीच राहिली. पिशवी आणलेली मोठ्या साईजची, पण ते मस्त गाडीवरतीच राहिली. चला. जाऊया मस्त घरी.
हा, हे खेकड्यांच्या
हे बघा, त्या खेकड्यानं गेलेलो. हे बघा एवढ्या भेटल्यात.
हो का? बस.
बस कमी भेटल्या, तुम्ही ठेवल्या नाही.
मी जाते खेकडं नाही.
चला जाऊया पटापट. हा नाही येणार तो. पोचलो गावामध्ये वेलास्ताच्या, म्हणजे जिथे आपण चिंबोऱ्याला आलेलो ना त्या गावी पोचलोय. तर पटापट आहे ना इथून आपण जाऊया. आणि ते आपली बाईक आहे, आपण चौबत सीट आलोय. तर पटापट जाऊन आहे ना घरी मस्त आपण खेकडा बिर्याणी बनवू. तर फायनली पोचलो आपण घरी आणि आपण आजच्या रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत. तर बिर्याणीसाठी आहे ना मस्त इकडे राईस तयार ठेवला आपण. त्यासाठी इकडे आपण घेतले कांदा, सिमला मिरची, टोमॅटो आणि मिरची, आणि इकडे आहे लसूण, आणि इकडे आहेत आपले खेकडे.
त्या वाटून घ्यायचे.
त्या वाटून घ्यायचे काय. तर इकडे टाकला आपण काय इकडे टाकले आपण दालचिनी, त्याच्यानंतर आपण टाकू लसूण, मिरची, कांदा.
दालचिनी.
तर इकडे घेतले आपण शिमला मिरची, इकडे टाकतो आपण टोमॅटो. टाकू नंतर आपण त्याच्यानंतर आपला घरगुती मसाला,
आता बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला आपण घेतलाय. त्याच्यानंतर टाकू आपण मस्त खेकडे.
त्याच्याने टाकू आपण मीठ. तर बिर्याणीसाठी आहे ना मस्त इकडे आपण तीन कलर घेतलं आणि इकडे आपला होतोय मस्तपैकी बिर्याणी तयार. तर इकडे घेतला आपण मस्त, इकडे घेतला आपण थोडा राईस. पहिला आपण राईस टाकू.
एकटाच खाणार आहात म्हणून एवढा.
हा, एक कोण खाणार नाही. आणि त्याच्यावरती परत आपण टाकू मस्त खेकडा. कलर, त्याच्यानंतर टाकू आपण कलरिंग राईस. ओके, आपण मस्त कोथिंबीर. तर फायनली मित्रांनो आहे ना आपली खेकडा बिर्याणी एकदम ओके रेडी झाली. तर बसूया पटापट खायला.